काल कल्याण तालुक्यातील आणे भिसोळ नालिंबी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक बिनविरोधपणे पार पडली. यावेळी आणेपाडा येथील सदस्या रंजना योगेश मोरे यांची बिनविरोध उपसरपंच म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी माजी सरपंच चंद्रकांत मोहपे, सरपंच सुरेखा सुरेश सुरोशी, माजी उपसरपंच प्रतिभा कैलास जाधव, सदस्य महेश चोरगे, सामाजिक कार्यकर्ते मोहसिन खान आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ही निवड सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी ग्रामसेवक कोर उपस्थित होते. रंजना मोरे यांचे यावेळी अभिनंदन करण्यात आले. पत्रकार भरत दळवी यांनी या कार्यक्रमाला सदिच्छा भेट देऊन नवनिर्वाचित उपसरपंच रंजना मोरे यांचा सत्कार केला. यावेळी तीनही गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. भाजपा ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष मधुकर मोहपे यांनी नवनिर्वाचित उपसरपंच यांचे अभिनंदन केले आहे.
मर्दानिया बाणांचा छाती पोलादाची, आणे भिसोळ गावची शिलेदार मी कास उपसरपंच पदाची, या उक्तीप्रमाणे आज कल्याण ग्रामीणमधील आणे भिसोळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सामाजिक महिला कार्यकर्त्या रंजनाताई मोरे यांची निवड झालेली आहे. प्रथमतः त्यांचं सर्वांच्या वतीनं मनापासून अभिनंदन. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते मोहसिन खान, तसेच माजी सरपंच जाधवताई, सामाजिक कार्यकर्ते जाधव साहेब, तसेच रंजनाताई मोरे यांचे पती हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ताईंचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना भावी वाटचालीसुद्धा साठी सुद्धा शुभेच्छा देतो. ज्यांच्या उपस्थितीत आज रंजनाताई मोरे यांची निवड झालेली आहे उपसरपंच म्हणून, त्या माजी सरपंच आपल्यासोबत आहेत. ताई, आपल्याला कामाचा चांगला अनुभव आहे, उपसरपंच ताई नवीन आहेत, कसं अभिनंदन कराल, काय शुभेच्छा द्याल?
ग्रुप ग्रामपंचायत आणे भिसोळ नाळिंबी या ग्रामपंचायतून आत्ताच नुकताच उपसरपंचपदी रंजना योगेश मोरे यांची निवड झाली. त्या खूप चांगला कारभार सांभाळतील ही मला शाश्वती आहेच आणि जबाबदारी झेलतील.
या ठिकाणी ताईंनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. मोरे ताई, तुम्ही उपसरपंच झालेले आहात, नवीन जबाबदारी आहे, काय सांगाल? बोला बोला ना. आत्मा
उपसरपंच माझ्या जरी
या ठिकाणी उपसरपंच म्हणून जे काही कामं करता येतील ते करेल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं उपसरपंच ताईंचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करत आहोत. अनेक ग्रामस्थ गावकरी सुद्धा आज रंजनाताई मोरे यांच्या निवडीनिमित्ताने उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांनी रंजनाताई मोरे यांचं अभिनंदन केलेलं आहे. धन्यवाद. K T V news Kalyan ग्रामीण, भरत दळवी.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.